हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझं शनिवारचं संध्याकाळचं रुटीन सांगणार आहे आणि खूपच धावपळ झाली, कारण आज शनिवारी मिस्टरांचा फास्ट असतो, तर त्यामुळे लवकर जेवण बनवायचं असतं आणि ते आज नेमके उशिरा येणार होते, तर त्यामुळे एकटीलाच दोघांना सा दोघींना या सांभाळत सगळं स्वयंपाक आवरावा लागणार होता. तर इथं मी सगळ्यात पहिले इथं चहा ठेवलं आहे आणि आता बाकी स्वयंपाकाची तयारी करायला चालू करते. तर आज आमटीमध्ये शेवग्याची आमटी बनवणार आहे, तर त्याचीच तयारी चालली. शेवगा इथं कट करून घेते आणि व्यवस्थित छान सोलून घेते शेवगा शेंगा. तर कट करताना थोडंसं असं त्याची वरची जी साल असते, जी जाड असते, तर ती अशी निघली तर निघतील तेवढी अशी काढायची, म्हणजे पूर्ण असं छान क्लीन होता शेवगा. तर इथं शेवगा कट करून व्यवस्थित स्वच्छ धुवून घेते मी. आणि शेवग्याची आमटी बनवताना त्याच्यामध्ये मी जास्त काही वापरत नाही, तर फक्त त्याला फोडणी देऊन अशी लसणाची फोडणी देऊन त्याच्यामध्ये जास्त वेळ शिजवते. तर सांगतेच मी कशी बनवणार आहे. तर तर इथं सगळ्यात पहिलं आता इकडं आमटी एक वेळ साईडला टाकणार आणि एक साईडला भात लावते, म्हणजे तोपर्यंत भातही होईल आणि आमटीही दोन्ही तयार होतील एकदम, म्हणजे दुसरी भाजीची तयारी आहे तर ती करता येईल मला. तर परी तिथं खेळत होती, त्यामुळं तिच्याकडं बघत बघतच स्वयंपाक करावा लागत होता. तर इथं आता मी भाताला गरम करत ठेवलं आणि त्याच्यामध्ये तेल टाकून असं ते गरम करून घेते. तर लसूण ऑलरेडी सोलून ठेवला इथं थोडासा, तर लसणाच्या चार पाच पाकळ्या असल्या तरी फोडणीसाठी बास होतात. तर त्या तेवढ्याच लगेच आता ठेचून घेऊन त्याच्यामध्ये फक्त जिरं, मोहरी आणि लसणाच्या फोडणी द्यायची आणि नंतर लगेच शेवग्याच्या शेंगा टाकून थोडंसं तेलामध्येच थोडंसं भाजून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये काळं तिखट टाकायचं आणि ते पण छान थोडंसं तेलामध्ये असं फ्राय करून घेऊन मग त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि जास्त वेळ असं पूर्ण शिजवून द्यायचं. उकळ म्हणजे पूर्ण असं शेवग्याची शेंग शिजत आली की मग त्याच्या एक दोन ते तीन मिनटं आधी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं फक्त. तर इथं बघू शकताय बराच वेळ झाला शेवग्याची आमटी शिजते. आणि इकडं आता मी चवळीची भाजी बनवणार आहे. तर इथं आधीच मी निवडून ठेवलेली होती, तर फक्त आता ती धुवून घेते पाण्यात स्वच्छ. आणि ह्याच्यामध्ये पण जास्त काही नाही वापरणार आहे, फक्त जिरे मोहरीची फोडणी देऊन लसणाची फोडणी देऊन त्याच्यामध्ये लगेच भाजी टाकते मी आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं लगेच आणि मीठ टाकून लगेच झाकण लावून द्यायचं, म्हणजे पाच मिनटात त्याला व्यवस्थित छान पाणी शिजतं, पाणी सुटतं आहे आणि त्या अंगच्या म्हणजे त्याच्या सुटलेल्या पाण्यामध्येच ती भाजी शिजते. तर ते त्याची जी चव असते तर ती खूप वेगळी असते. वरनं पाणी टाकलं की आपण त्याची चव जी आहे तर ती वेगळी होते, त्यामुळे शक्यतो भाजीला वरून पाणी नाही टाकायचं, त्याच पाण्यामध्ये भाजी शिजवून घ्यायची.
आणि पूर्ण भाजी मग शिजत आल्यानंतर मग थोडंसं त्याला शेंगदाण्याचं कूट वरून टाकायचं, मग खूप छान लागते भाजी. तर इथं मी थोड्याशा फ्राय करायला मिरच्या घेऊन आलेले काल, तर त्या थोड्याशा दोनच करणार आहे, कारण आता भजी पण ब करणार आहे, मग एकदम सगळं जास्त स्वयंपाक होतो, त्यामुळं मग मी फक्त आता इथं भ म्हणजे भजीसाठी पीठ पण मळणार आहे आणि थोडंसं आता इथं बटाटा पण कट करून घेते आधीच, म्हणजे पूर्ण सगळा स्वयंपाक झाला की पटकन जेवायच्या वेळी फक्त ताटं बनवण्याच्या वेळी लगेच मग इथं मी भजी करून घेईन, म्हणजे गरम गरम भजी केली की छान लागतात. तर आता इकडं पाण्यामध्ये बटाटा घालून ठेवला आहे, आता लगेच चपात्या लाटून घेते. आणि इकडं पीठ पण भिजत ठेवलं आहे भजीचं. तर भजीचं पीठ भिजवताना म्हणजे काही जण डाळ आणि त्याच्यामध्ये सोयाबीन वगैरे पण, म्हणजे चण्याची डाळ आणि सोयाबीन वगैरे पण वापरतात. तर मी फक्त इथं चण्याची डाळ आहे तर तीच वापरते आणि त्याच्यामध्ये फक्त थोडासा गरम मसाला, हळद आणि धनिया पावडर एकदम थोडासा किंचित असा टाकून ते पीठ भिजवून ठेवले आणि थोडासा खायचा सोडा. तर आता इथं चपाती पण लगेच करायला घेते. भाजी पूर्ण शिजत आली तर भाजी बघत बघत इथं आता चपाती करून घेते. तर चपातीनंतर लगेच आहे त्याच तव्यामध्ये मग मी इथं ते जे दोन मिरच्या चिरून ठेवल्या होत्या आणि त्याच्यात मीठ पण भरून ठेवलं होतं, तर ते इथं फ फ्राय करून घेते. आणि एकदम थोडंसं तेल जेवढं लागेल तेवढंच असं वरती सोडून एकदम थोड्याशा तेलामध्ये इथं मी फ्राय करून घेते. खरं तर ह्या मोठ्यावाल्या मिरच्या आहेत, म्हणजे ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट वगैरे असं स्टफिंग भरून फ्राय करतात किंवा अशी भाजी पण बनवू शकतो ह्याची. तर ती नंतर मी कधी तर बनवेन म्हणजे एक दोन तीन दिवसात, तर त्याची पण recipe नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथं मी पीठ भिजवलेलं होतं जे भजीसाठी बेसनचं, तर ते खूप छान असं भिजलेलं आहे बघा, तर खूप छान आता होत आहेत असे. तर आज बटाट्याची भजी बनवली आणि आता पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. तर पापड थोडेसे आधीच आदल्या दिवशीच फ्राय फ्राय केलेले मी, तर तेच होते, त्यामुळे आता जास्त काही बनवायची गरज नव्हती, फक्त भजी केली आणि पूर्ण स्वयंपाक जो आहे तर तो रेडी आहे आपला.
आणि बटाटा जो प फक्त आपण कट करतो तो त्याचे फक्त काप थोडेसे एकदम बारीक करण्याचा ट्राय करायचा, कारण जेवढे बारीक असतील तेवढे व्यवस्थित छान फ्राय होतात. जर मोठे असतील तर मग ते नीट भाजले जात नाही. तर मध्येच लाईट गेली आणि हा जो बल्ब आहे तर तो चार्जिंगवाला आहे, त्याचा पण प्रकाश छान दिसत होता मगाशी तुम्ही पाहिला असेल. तर हॉलमध्ये आणि किचनमध्ये तर दोन ते बल्ब जोडलेले आहेत. तर उद्यासाठी मग इथं इडलीसाठी पीठ मी आधीच म्हणजे तांदूळ आणि डाळ भिजवून ठेवलेली, तर तेच मिक्सरमध्ये बारीक करून ठेवलं. आणि आता पाणी परत आणि इथं थोडीशी लाईट गेली तर लाईटच्या म्हणजे प्रकाशावरून तुम्हाला समजत असेल तर इथं लाईट गेलेली परत आणि आज सारखीच लाईट जात होती, बराच वेळ अर्धा पाऊण तास लाईट गेली. तर त्यामुळं आता इकडं माझं थोडंसं ताटामध्ये जेवण आहे तर ते काढून ठेवलं आहे, कारण परत भांडी पडतात आणि आता पाणी संध्याकाळचं सुटतं अर्धा तास, त्यामुळं मग पाणी आहे तर तोपर्यंत मला भांडी सगळी धुवून घ्यायची होती, म्हणून मग मी सगळं जेवण वगैरे काढून रिकामं करून आधी सगळे पूर्ण भांडी घासून घेतले आणि त्याच्यानंतर मग माझं जेवण केलं. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.